आपण पारमार्थिक जीवन खरं म्हणजे जगून आणि त्या मार्गावर पुढे जाऊन भगवंतांशी एकरूप होणं हे मनुष्य जन्माचं उद्दिष्ट आहे.
हे चांगल्या चांगल्यांना जमत नाही डाऊन टू अर्थ राहणं, कारण पैसा आला की माणूस वेडा होऊन जातो. चांगल्या चांगल्यांना जमत नाही. तर इथे तुम्ही डाऊन टू अर्थ आहे आणि याच्यातच तुमचं यश मला समजतंय.
तर सात आठ कोटी लोक ही फक्त शेअरमध्ये ॲक्च्युअल ट्रेडिंग करतात. त्याचं कारण काय आहे, तर बाकीच्या लोकांना त्यातला संभाव्य धोके जे आहेत ते माहिती आहे.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या खास पॉडकास्टमध्ये, जीवनातील सर्व समस्यांचे समाधान, स्वार्थ परमार्थ एकाच जागी. माझं नाव कोच किरण पाटील. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या बिझनेस कोचला, बिझ बिझनेसमनला, वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत असे लोक आपण बोलवत असतो आपल्या ह्या सक्सेसफुल बिझनेस पॉडकास्टमध्ये. आणि आज आपल्यासोबत आहेत श्री नितीन श्रीपाद जोशी, पुण्यातील एक अनुभवी वेदांत मार्गदर्शक आणि नीट गो सेम गो अल्गो सिस्टीमचे सर्वे सर्वा आज आपल्यासोबत आहे. नितीनजी, कोच किरण पाटील पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. खूप जबरदस्त अशी एक एनर्जी या ठिकाणी आज बसलेली आहे, कारण त्यांचा आध्यात्मिक सुद्धा खूप अभ्यास आहे आणि त्यांचा लवकरच सेकंड पार्ट जो आध्यात्मिकवर येणार आहे, भगवद्गीतेवर येणार आहे. खूप चांगला अनुभव आहे. बावीस वर्षाच्या अनुभवातून त्यांनी हजारो डीमॅट अकाउंट होल्डरना योग्य वेळी बायसेल निर्णय घेण्यास त्यांच्या सॉफ्टवेअरने मदत केली आहे. त्यांचा उद्देश आहे प्रत्येक डीमॅट अकाउंट होल्डरपर्यंत पोहोचणे आणि गुंतवणुकीला शिस्तबद्ध पो बनवणे त्यांच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून. तर चला त्यांच्या प्रवासाबद्दल आणि त्यांनी तयार केलेल्या semi automatic stock market strategy system विषयी जाणून घेऊया. सर्वप्रथम नितीनजी, कोच किरण पाटील या पॉडकास्टमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. नितीनजी, आपल्या ह्या प्रवासाची सुरुवात कशा पद्धतीने झाली?
<clears throat> प्रवासाची जी सुरुवात आहे ती अत्यंत आश्चर्यकारक आणि हां आणि सर्वसामान्यांनाच्या पचनी न पडणारी अशी आहे.
वाव, फंटास्टिक. आम्हाला नक्की आवडायला ऐकायला आवडेल. हां
सत्त्याण्णव सालच्या जानेवारी महिन्यात मला साधारण दीड लाख रुपयाचा, त्या काळातले दीड लाख बरं काय, तोटा झाला Share मार्केटमध्ये.
हम्म हां त्या काळात ओ my God.
मी चौऱ्याण्णवचं सत्त्याण्णव जे काम केलं त्या कामातनं दीड लाख रुपयाचा तोटा झाला.
हां ओ my God.
सत्त्याण्णवच्या सप्टेंबरमध्ये मी भगवद्गीतेच्या अभ्यासाला लागलो आणि bhagwat geeta आत्मसात केली.
अच्छा.
पुढच्या दोन तीन वर्षात त्याच्यावर प्रवचन करायला सुरुवात केली.
हम्म
लोकांना गीता समजावून सांगण्याच्या संपूर्ण त्या प्रवासात मला स्वतःला गीता समजली आणि मग त्या गीतेच्या अनुषंगानं मी दोन हजार तीन साली म्हणजे बावीस वर्षापूर्वी पुन्हा त्याच शेअर बाजारात पदार्पण केलं की ज्याच्यातला मला झालेला जो तोटा होता तो मला थोडक्यात भरून काढायचा होता.
हम्म हम्म
त्याकरता मी त्याच्यात परत पडलो.
नितीनजी, वेदांत मार्गदर्शक या नावामागचं तत्वज्ञान काय आहे?
मला एक विचारायचं आहे, सर बोलत असताना कॅमेरा फक्त त्यांच्याकडेच केला तर तुला एडिटिंगला सोपं नाही होणार?
वेदांत म्हणजे उपनिषद.
हम्म.
हां, कारण मी तर फक्त एक.
चारी वेद सांगून झाल्यानंतर त्याच्या अंती म्हणजे त्याच्या शेवटी जे खरं तत्वज्ञान सांगितलं गेलं, ज्यात वेदांचं सार होतं, ते म्हणजे वेदांत.
हम्म.
आता ह्या तत्वज्ञानावरनंच भगवद्गीता ही भगवंतांनी सांगितलेली आहे. मी तर म्हणतो की भगवद्गीता हा जो क्लास आहे तो त्या वेदांत आणि उपनिषद ह्याच्यावरनं इनहेरिट केला आहे भगवंतांनी, एक प्रकारे सांगायचं तर. मग आमची संस्था त्या गीतेद्वारे मार्गदर्शन करते, म्हणजेच वेदांतचं एक प्रकारे आम्ही मार्गदर्शन करतो. म्हणून वेदांतचं द्वारे जो मार्गदर्शन करतो तो वेदांत मार्गदर्शक.
Okay, fantastic. NEET go same go algo system, या सिस्टमचं थोडक्यात तुम्ही वर्णन करा ना जरा, सांगा ना.
बर, एन I T नीट ही ॲक्च्युली नितीन ह्याची पहिली तीन अक्षरं आहेत.
हम्म. फंटास्टिक.
पण नीट या शब्दाला अर्थ आहे, नीट म्हणजे मराठीतलं नीट बरं का इथं घ्यायचं, नीट म्हणजे व्यवस्थित, चांगलं, आणि गो म्हणजे काय, जा, तू नीट जा.
व्यवस्थित. जा, नीट जा. <laughs>
आता सेम गो, सेम म्हणजे सेमी अल्गो, अशी ती सिस्टम आहे. म्हणजे तुम्ही सकाळी सव्वा नऊ वाजता ती सिस्टीम चालू केलीत आणि साडेतीनला येऊन प्रॉफिट कलेक्ट केलात, अशी जादूची कांडी ती नाही आहे.
नाहीये.
त्यामुळे त्याकरता काही ट्रेनिंग आणि त्याची प्रॅक्टिस ही अत्यंत गरजेचं आहे. म्हणून तो सेमगो हा शब्द त्यात टाकलेला आहे.
फंटास्टिक.
मग अल्गो सिस्टीम अशी त्याची व्युत्पत्ती मी केलेली आहे.
ही सिस्टीम सेमी ऑटोमॅटिक आहे, ती नेमकी कशी काम करते?
हां, ह्या सिस्टीममध्ये काही जे टेक्निकलमधले इंडिकेटर्स आहेत ते आपण वापरतो.
हम्म.
त्या इंडिकेटरमधनं बाय आणि सेलचे सिग्नल चालू मार्केटमध्ये जनरेट होतात. ते कॅच करून आपण आपल्या डीमॅट अकाउंटला पाठवतो आणि त्याच्यात त्याचं ॲक्च्युअल ऑर्डर एक्झिक्युशन होतं. आता हे वरवर दिसायला अगदी सोपी सिस्टीम वाटली तरी त्यात कोणता इन्स्ट्रुमेंट घ्यायचा, त्याचा अल्गो कधी ऑन करायचा, कधी ऑफ करायचा, त्या अल्गोमध्ये काही सेटिंग आहेत, त्यातली कोणती सेटिंग कोणत्या वेळी ऑन करायची हे त्या माणसाला प्रत्यक्ष चार्ट आणि त्यातले होणारे व्हेरिएशन हे स्टडी करून ठरवावं लागतं.
हम्म. ओके.
त्यामुळे ती सिस्टीम जी आहे ती सेमी ॲटोमॅटिक आहे.
पारंपरिक ट्रेडिंग आणि आपल्या सिस्टममध्ये नेमका फरक कोणता आहे?
मुळात पारंपरिक ट्रेडिंगमध्ये आपल्याला इंडिकेटर्स रीड करावे लागतात. त्या इंडिकेटरकडनं इंडिकेशन आलं की मग आपल्याला बाय किंवा सेलची ॲक्शन स्वतःला घ्यावी लागते.
हम्म.
ह्यात सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो नेहमी आम्ही फेस करत होतो आत्तापर्यंत किंवा सगळे लोक करतात तो म्हणजे त्या सिस्टीमनं सांगून सुद्धा आम्ही तशी ॲक्शन घेत नाही.
हम्म. घेत नाही.
सिस्टीमनं सेल करा म्हणून सांगितलं, पण आमची पोझिशन समजा थोडी लॉसमध्ये असेल तर आम्हाला काय वाटतं, नाही हे सुधारेल आणि मला प्रॉफिट होईल, म्हणून सिस्टीमनं सेल म्हणून सांगितलं तरी मी विकत नाही. ही झाली पारंपरिक पद्धत. पण इथं मात्र हा अल्गो हा काही विचार करत नाही. तुम्ही त्याला एकदा सेट केलं की सेलची कंडिशन ॲप्लाय झाल्यावर तुम्हाला प्रॉफिट होतोय का लॉस होतोय हे तो पाहत नाही. तो खाडकन तुमचा सगळा माल जो आहे तो विकून टाकतो.
फंटॅस्टिक,
त्यामुळे ह्याची ॲक्युरसी किंवा जी एफिशियन्सी आपण म्हणतो ती खूप जास्त आहे आणि मॅन्युअल इमोशन्स ओव्हरराईड केलेली आहेत त्याच्यात.
फंटॅस्टिक.
हा फायदा आहे.
आजच्या काळात अनेक लोक शेअर मार्केटमध्ये येतात, पण ते खूप लवकर निराश होतात, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मुळात जी नवीन लोक शेअर मार्केटमध्ये येतात त्यांना सर्वात पहिला सल्ला मी देईन ते म्हणजे ट्रेडिंग करू नका, ऑप्शन्समध्ये काम करू नका, स्टॉकमध्ये करा, पण स्टॉकमध्ये पण ट्रेडिंग नाही, इन्व्हेस्टमेंट करायची.
हम्म. स्टॉकमध्ये करा. हम्म. लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून
म्हणजे आज मी एखादा शेअर विकत घेतला तर तो दोन महिने तीन महिने ठेवायची तयारी माझी पाहिजे.
पाहिजे.
शेअर बाजार म्हणजे पी हळद आणि हो गोरी ह्या म्हणीनुसार नाही आहे.
<laughs> लाव पावडर आणि हो गोरी.
<laughs> बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी आज पैसे लावतो, आठवड्यात मला एवढा प्रॉफिट झाला पाहिजे, मग मी तो प्रॉफिट काढून घेईन आणि पैसे पुढं परत कंटिन्यू करेन.
<laughs>
इक्कीस दिन बाद पैसा डबल, उसके और इक्कीस दिन बाद पैसा चार गुना, उसके और इक्कीस दिन बाद पैसा उसके
आठ गुना, सोळा गुना, बत्तीस गुना.
इसलिए।
इतकं सोपं असतं तर आज भारताच्या मिळवत्या लोकसंख्येच्या फक्त सात टक्के डीमॅट अकाउंट आहेत, सात का आठ टक्के, म्हणजे शंभर कोटी मिळवती लोकसंख्या जर का धरली तर सात आठ कोटी लोक ही फक्त शेअरमध्ये ॲक्च्युअल ट्रेडिंग करतात.
शेअरमध्ये
त्याचं कारण काय आहे तर बाकीच्या लोकांना त्यातला संभाव्य धोके जे आहेत ते माहिती आहेत, म्हणून ते त्या वाट्यालाच जात नाही आहेत.
त्यामुळे जर का कोणी नवशिका ह्या मार्गावर जाणार असेल तर त्यांनी आधी ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्या. तुम्ही जर का आमच्या संस्थेला कॉन्टॅक्ट केलात तर आम्ही संपूर्ण अनबायस तुम्हाला हे सगळं सांगू. म्हणजे भले तुम्ही आमचं सॉफ्टवेअर विकत घ्या नका घेऊ, आम्हाला बिझनेस द्या नका देऊ, आम्ही तुम्हाला सगळं फ्री ऑफ कॉस्ट सगळं आधी समजावून सांगू.
फंटॅस्टिक फंटॅस्टिक
त्यानंतर तुम्हाला वाटलं तर आमचं सॉफ्टवेअर आणि त्याची जी अल्गो प्रणाली आहे ती तुम्ही अडॉप्ट करू शकता.
फंटास्टिक. नितीनजी, आपल्या बावीस वर्षाच्या अनुभवात मार्केटमध्ये झालेल्या बदलांकडे आपण कसं बघता?
मार्केटमध्ये अनेक बदल होत गेले, मार्केटमधल्या ट्रेडिंग सिस्टीममध्ये बदल होत गेले, नंतर त्याच्या टायमिंगमध्ये बदल झाले, अनेक बदल झाले.
हम्म
पण आम्ही दरवेळेला आमचं काम करत राहिलो. चेंजेस झाले म्हणून आम्ही आमच्या स्ट्रॅटेजीत आणि ह्याच्यात फारसा फरक केला नाही, कारण जी स्ट्रॅटेजी असते ती पूर्वापार चालत आलेली असते आणि ती प्रुव्हनच असते.
हम्म
उद्या काही न्यूज आली म्हणून मार्केटचं असं होईल, ही न्यूज आली म्हणून मार्केटचं तसं होईल, असा विचार आम्ही कधी करत नाही. आमचा ॲनालिसिस आम्हाला जे सांगतो त्याप्रमाणे आम्ही बाय करायचं का सेल करायचं ते ठरवतो आणि तो ॲनालिसिस आमचं सॉफ्टवेअर आम्हाला करून देतो. त्यामुळे आम्ही कायमच त्याला फॉलो करत आलेलो आहे. माझी जी मूळची जी मेन सॉफ्टवेअर आहेत ती मी दोन हजार सात साली प्रत्यक्ष मार्केटमध्ये लॉन्च केली. आज गेल्या अठरा वर्षात त्याचे सतराशेच्या वर जवळजवळ क्लायंट आहेत ऑल ओव्हर इंडिया. आणि आता हे सगळे क्लायंट माझे माझ्या अल्गो सिस्टीमला नक्की कन्व्हर्ट होतील याची मला खात्री आहे.
क्या बात है, फंटास्टिक, खूपच छान. एक सामान्य डीमॅट अकाउंट होल्डर या सिस्टीमचा कसा लाभ घेऊ शकतो?
आता काय झालं आहे, ही टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स झाली आहे आणि ए आय सिस्टममुळं खूप सोपं झालेलं आहे की जे पूर्वीच्या काळात आमच्याकडं नव्हतं. तर आता नवीन अगदी हे होणारा जॉईन होणारा एखादा असेल सामान्य माणूससुद्धा, तर तो सुद्धा थोड्याफार ट्रेनिंगनी थोडीफार जोखीम घेऊन ट्रेडिंग करू शकेल असं मला वाटतं. आणि ट्रेडिंगसारखा दुसरा बिझनेस नाही. इन्व्हेस्टमेंट हा एक भाग झाला, पण ट्रेडिंग करून रोजच्या रोज ठराविक रक्कम मिळवणं आणि ती कन्सिस्टंटली मिळवणं हे जर का तुम्ही अचीव केलं तर तुम्ही खरे स्टॉक मार्केटचे ट्रेडर झालात.
खूपच छान तुम्ही बोलले आता. बाय सेल निर्णय बाय किंवा सेल निर्णय घेण्यासाठी आपण कोणते तांत्रिक निर्देशक वापरता?
आम्ही moving average, moving average convergence divergence, M A C D, R S I, momentum ह्यासारखे जे इंडिकेटर्स आहेत ते आम्ही वापरतो.
हम्म खूप इंटरेस्टिंग प्रश्न <laughs> विचारायचा आहे तुम्हाला, मलाही खूप उत्सुकता आहे. फिअर आणि ग्रीड या दोन भावना ट्रेडिंगमध्ये कशा टा हाताळाव्यात?
आमचा अल्गो वापरून एका शब्दात आता मी उत्तर देईन.
<laughs> अरे, खूपच सुंदर उत्तर दिलं, खूपच छान.
इतके दिवसात ते फिअर आणि ग्रीड मलाही होती आणि फिअर आणि ग्रीड पोटी मी स्वतः चुका करत होतो हे मी मान्य करतो आणि त्याच्यातनं मी तोटा पण करत होतो.
हम्म.
म्हणजे मी असं काही म्हणणार नाही की बावीस वर्षात मी हे भरपूर कमावलं आणि एक असं मी काही तुम्हाला सांगणार नाही. पण काय म्हणतात ते, वासरात लंगडी गाय शहाणी असं म्हटलं तर त्या नात्याने मी तुमच्यापेक्षा चार पैसे जास्त मिळवले एवढंच.
सही, वा,
पण आता मात्र ह्या अल्गोनी परिस्थिती बदलली आहे. मला आता मार्केटची काही भीती पण राहिली नाही आहे आणि ग्रीड पण राहिली नाही आहे.
क्या बात है,
त्या दोन्हीवर मी मात केली आहे अल्गोच्या साहाय्याने.
खूप छान, मस्त. अल्गोच्या साह्याने मार्केटमधील नवख्या लोकांसाठी तीन सर्वात महत्त्वाचे धडे कोणते?
पहिला धडा मी सांगितलं तसा, तुम्ही मार्केटमध्ये एंट्री केल्यावर फक्त इक्विटीत इन्व्हेस्टमेंटवर कॉन्सन्ट्रेट करा.
हम्म.
दुसरा धडा, ट्रेडिंग करायचंच असेल तर सुरुवातीला फक्त इक्विटी इंट्राडे करा, ऑप्शनकडं जाऊ नका, फ्युचर ऑप्शनकडं, कारण त्याच्यात लिव्हरेजमुळे तुम्ही जर का चुकीचं काम केलं तर होत्याचं नव्हतं होतं.
नव्हतं.
मराठीत जी म्हण आहे की लाखाचे बारा हजार होतात, हा अनुभव इथं अनेक लोकांनी घेतला आहे आणि तीच लोक मार्केट सोडून निघून जातात.
हम्म.
कारण किती दिवस सस्टेन करणार, पैशाचं सोंग किती दिवस आणणार, याला लिमिटेशन असतात. त्यामुळे दुसरं मी जे सांगू शकेन ते म्हणजे ट्रेडिंगला जेव्हा सुरुवात कराल त्यावेळेला फक्त इक्विटीमध्ये इंट्राडे ट्रेडिंग करा. आणि तिसरं सांगायचं परत विचारलं तर आता आमची अल्गो आणि सॉफ्टवेअर सिस्टीम वापरा आणि मग पहिल्या दिवसापासून कॉल पुट करा.
क्या बात है, वा. पुढील पाच वर्षात आपण अल्गो सिस्टीमला कुठे बघताय?
सगळ्या घरात प्रत्येक डीमॅट अकाउंट होल्डरने आमची अल्गो सिस्टीम अडॉप्ट केली पाहिजे असं मला वाटतं.
अरे
आणि ज्यांच्याकडं आधीच्या स्वतःच्या दुसऱ्या सिस्टीम असतील ते सुद्धा आमची अल्गो सिस्टीम घेतील असा मला आत्मविश्वास वाटतो.
हम्म. एक खूप चांगला प्रश्न विचारायचा आहे की ज्यावेळेस या एवढं तुमची ब बारा ते पंधरा वर्षाच्या तपश्चर्येनंतर तुम्ही एक स्ट्रॅटजी डेव्हलप केली जे अल्गोच्या रूपात आणि त्यानंतर तुम्हाला यश मिळालं, कारण कुठल्याही यशा यश लवकर मिळत नाही. आज जर बघितलं तर अमिताभ बच्चन पण स्ट्रगल करून वर आला आहे, सचिन तेंडुलकर स्ट्रगल करून वर आला आहे, शाहरुख खान स्ट्रगल करून वर आला आहे, कंगना रणावत असेल, दीपिका पदुकोण असेल, अजय देवगण असेल, तर हे सगळे लोक जे आहेत हे स्ट्रगल करून वरती आलेत. आणि तुमचा हा जो बारा पंधरा वर्षाचा अनुभव आहे, एवढ्या कष्टानंतर म्हणजे तुम्ही कोळून पेलं, जवळून पाहिलं शेअर मार्केटला, ज्यावेळेस राकेश झुनझुनवाला असेल त्यावेळेस, तर आणि त्याच्यानंतर तुम्ही ही स्ट्रॅटर्जी बनवली आणि ही एवढी पॉवरफुल स्ट्रॅटर्जी बनवली की नवशिक्या पण पहिल्या दिवसापासून अलग अल्गोच्या सा माध्यमातून पैसे कमवू शकतो.
ऑप्शन ट्रेडिंग करू शकेल.
हां, तर मला हा प्रश्न विचारायचा आहे की हे जे कष्टाच्या नंतर जे तुम्हाला अल्गो तुम्ही बनवलं आणि पहिल्या दिवशीचा जो काही प्रॉफिट होता अल्गो काही कष्ट न करता, कारण ती स्ट्रॅटर्जी होती तुमची एवढ्या बारा ते पंधरा वर्षाची, तर तो अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
बरोबर. ती घटना काही फार दूरची नाही आहे. आत्ता गेल्या पाच सात दिवसात खरं म्हणजे ते क्लिक झालं आणि त्या पहिल्या दिवशी जेव्हा मला तो मोठा प्रॉफिट झाला तेव्हा मला खूप आनंद झाला की इतके दिवस मी जे परिश्रम केले, मी जे कष्ट केले आणि not only that, ते शिकण्याकरता आणि ते डेव्हलप करण्याकरता मी लॉस रूपी पैसे दिले.
हां. ओ
मी माझ्या खिशातनं किंवा पदरमोड करून ते सगळं अचीव केलं, त्याचं मला फळ मिळालं असं वाटलं. आणि पहिल्या दिवशी मी अक्षरशः भारावून गेलो. पण दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी पण ते सेम रिपीट झालं.
ओ
तिसऱ्या दिवशी तर पहिल्या दिवशीचा उच्चांक त्यांनी मोडला. तेव्हा म्हटलं नाही, हे काहीतरी वेगळं आहे बाबा, म्हणजे हे काही बाय फ्लूक नाही झालेलं, हां, लागू पडली असं मला वाटलं.
ही स्ट्रॅटर्जी तुमची ती लागू पडली. आपण बऱ्याच वेळेला आपलं शाळेचं शिक्षण संपून, कॉलेज संपून जॉबला लागतो किंवा नोकरीला लागतो किंवा बिझनेस करतो आणि पहिलं जे पेमेंट असतं ते मग आपण आईच्या पायावर टाकतो, कारण त्यांनी आपल्याला जन्म दिलाय, किंवा देवाच्या तिथे आपण तिजोरीत दान करतो. तर तुमचं हे जे पहिलंच जे अल्गोचं उत्पन्न आहे, तर ह्याचं तुम्ही काय केलं किंवा काय करणार आहे? खूप इंटरेस्टिंग प्रश्न,
नाही, खूप चांगला प्रश्न विचारलात. हे जे उत्पन्न आहे,
कारण शेअर मार्केटमध्ये बऱ्याच वेळेला असं होतं की लोक पैसे कमवतात, नाही असं नाही, घालवतात पण, पण ते पैसे आल्यानंतर मस्ती येते, मग खूप अशा चुकीच्या ठिकाणी ते खर्च केले जातात. पण तुम्ही आज एवढे जो चार पाच दिवसाचा अनुभव तुम्ही सांगितला ट्रेडिंगचा, चहा कॉफी पिता पिता, तर हे चांगल्या चांगल्यांना जमत नाही डाऊन टू अर्थ राहणं, कारण पैसा आला की माणूस वेडा होऊन जातो, चांगल्या चांगल्यांना जमत नाही. तर इथे तुम्ही डाऊन टू अर्थ आहे आणि याच्यातच तुमचं यश मला समजतंय की एवढं पाच दिवसाच्या यशानंतरही तुम्ही आज डाऊन टू अर्थ राहून अजून त्या कशा पद्धतीने स्ट्रॅटर्जी वर्क होईल किंवा अजून नेक्स्ट लेवल काय आहे याचा तुम्ही विचार करताय, तर याच्यातच तुमचं यश सम-, समजतंय. तर म्हणजे याचं पैशाचं तुम्ही काय करणार, तो आपला विषय होता.
हां, मी निश्चितच त्या पैशाचे तीन भाग करेन. तीन दिवसात मिळालेल्या उत्पन्नाचे मी तीन भाग करेन.
तीन भाग, ओके,
पहिला भाग मी माझ्या वडिलांना देईन, की जे आजपर्यंत माझ्या प्रत्येक प्रसंगात, म्हणजे अडचणीच्या, सुखात कोणी मागं उभं राहतं पण अडचणीच्या प्रसंगात जे उभे राहिले त्यांना देईन.
क्या बात, कोणी असतं.
दुसरा भाग मी माझ्या पत्नीला देईन, आमच्या मंडळींना देईन, जी खरी आमची लक्ष्मी आहे, जी खरी आमची गृहलक्ष्मी आहे, तिनं पण प्रत्येक प्रसंगात, म्हणजे मी तर म्हणतो वडिलांच्या पुढं जाऊन त्यांनी मला मदत केली आणि सपोर्ट केला.
हम्म.
त्यांच्यामुळे आज मी खरं म्हणजे इथं पोचलेलो आहे, उभा राहिलेलो आहे. तर तो दुसरा त्यांना मी हे करेन आणि तिसरा भाग मात्र मी माझ्याकडे ठेवेन. <laughs>
त्या भागाचं तुम्ही काय करणार?
त्या भागाचं काय करायचं हे मी आत्ता ठरवलं नाहीये.
<laughs>
तर तिसरा भाग मी माझ्याकडे ठेवेन, माझ्या स्वतःवर काही खर्च करेन, माझ्या सगळ्या बहिणींना भाऊबीजेला हे देईन.
क्या बात है,
मला सख्खा भाऊ नाहीये, जे आहेत ते दोन्ही बहिणी आहेत आणि बाकीच्या पण सगळ्या आत्ते, चुलत, मामे अशा बहिणी आहेत, मावस. दोन भाऊ आहेत पण ते आत्ते भाऊ आहेत, सख्खे कोणी नाही आहेत. तर त्यामुळे ह्या सर्व बहिणींना मी ते भाऊबीजेच्या रूपानं देईन.
क्या बात है. वेदांत मार्गदर्शक म्हणून आपण स्वार्थ आणि परमार्थ या दोन गोष्टींचं संतुलन कसं राखता?
मुळात काय आहे, पारमार्थिक जीवन हेच महत्वाचं आहे.
हम्म
आपण पारमार्थिक जीवन खरं म्हणजे जगून आणि त्या मार्गावर पुढे जाऊन भगवंतांशी एकरूप होणं हे मनुष्य जन्माचं उद्दिष्ट आहे.
हम्म
पण दुर्दैवानं आपण सगळे ते उद्दिष्ट विसरलोय. आपल्यापैकी कुणालाही असं वाटत नाही की मला परमेश्वर भेटावा, माझ्या आत्म्याचं त्या परमात्म्याबरोबर मिलन व्हावं, मला मोक्ष प्राप्ती व्हावी आणि पुढचा जन्म लाभू नये, नकोच मला पुढचा जन्म, असं कोणालाही वाटत नाही. खरं म्हणजे मनुष्य जन्माची ही तीन उद्दिष्ट आहेत, पण हे आम्हाला कोणालाही माहीत नाहीत. आम्हाला वाटतं की हा इथला जन्म आणि ह्या व्यावहारिक सत्तेत मोडणारी जी सुख आहेत त्याच्याकरताच मी आहे आणि मी जन्मावर जन्म घेऊन प्रत्येक जीवनात नवीन नवीन ॲडव्हान्स गॅजेट आणि साधना आणि सुखसोयी यांचा उपभोग घ्यावा. आता हे ही जी मनोवृत्ती लोकांची आहे ही तर काही मी थांबवू शकत नाही. म्हणून मी त्यांना स्वार्थाच्या त्यांच्या ह्या दृष्टिकोनाला सर्वात जास्त काय लागतं तर पैसा लागतो.
पैसा.
तो त्यांना मी ह्या मार्गाने मिळवून दिल्यानंतर मग मी आत्ता गीतेचे जे तीन उद्देश सांगितले, जे मौलिक तत्वज्ञान, गीतेत खूप काही सांगितले पण त्यातले हे तीन महत्वाचे आहेत. हे त्यानंतर मी त्यांना जर का सांगितले तर ते माझं ऐकतील आणि ॲटलिस्ट त्या दृष्टीनं प्रयत्न करतील आणि तिथं प-, पाऊल तरी एक पुढं टाकतील. भरपूर त्यांच्याकडं सगळं धनधान्य समृद्धी असताना सुद्धा संसारात राहून संसारापासून अलिप्त राहण्याचा ते प्रयत्न करतील असं मला वाटतं. म्हणून स्वार्थ आणि परमार्थ एकाच जागी आणि जीवनातील सर्व समस्यांचे हे संपूर्ण समाधान आहे.
तुमच्या कुठल्याही समस्येचं समाधान हे भगवद्गीतेत आहे. पारमार्थिक जी शिकवण गीतेने दिली आहे त्यात आहे. पण आपण ते समाधान फक्त स्वार्थापोटी किंवा स्वार्थाच्या द्वारे करायचा प्रयत्न करतो आणि म्हणून त्यात आपल्याला अपयश येतं.
हम्म.
तर हे आमची संस्था प्रामुख्याने सांगत आलेली आहे आत्तापर्यंत आणि इथून पुढं पण हेच सांगेल.
नितीनजी, खूप सुंदर बोलता तुम्ही भगवद्गीतेवर. मित्रांनो, भगवद्गीतेवर पुढचा नेक्स्ट जो येणार आहे तो सरांचा आपला भगवद्गीतेवरच एपिसोड येणार आहे, तोही तुम्ही आवर्जून बघा. सर खूप भगवद्गीतेवर खूप छान बोलता. नितीनजी, आता आपण काही रॅपिड फायर प्रश्न घेणार आहोत, ज्यांची प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एका शब्दात द्यायचं आहे. तुमचा आवडता स्टॉक किंवा सेक्टर कोणतं?
इन्फ्रास्ट्रक्चर.
फॅन्टॅस्टिक. तुम्ही दिवसातून किती वेळ मार्केट पाहता?
नऊ ते साडेतीन.
गुंतवणुकीत रिस्क की पेशन्स?
दोन्ही.
जर संधी मिळाली तर कोणत्या गुंतवणूकदारासोबत एक दिवस तुम्ही घालवाल?
Warren Buffett.
क्या बात आहे, वा, मस्त, खूपच छान नितीनजींनी उत्तर दिली. आणि जाता जाता मला ह्या समाजाला तुम्ही काय एक मेसेज देऊ इच्छिता?
समाजाला मेसेज द्यायला माझ्याकडं पुष्कळ आहे मटेरियल, कारण मी गीतेवर रोज एक तास असं अठरा दिवस प्रवचन करू शकतो. पण मी थोडक्यात असं सांगेन की फक्त चूल, मूल आणि फूल याच्यात गुरफटून राहू नका. ते सगळ्यांनाच करायचंय, त्याच्यातनं कुणाची सुटका नाहीये. समर्थ रामदास स्वामींनी सांगितलंय की आधी संसार करा नेटका आणि मग परमार्थ साधावा. ही शिकवण जी समर्थांची आहे ही लक्षात ठेवावी. म्हणजे संसार करावा आणि त्याच्याबरोबर परमार्थ पण साधण्याचा प्रयत्न करावा. संसार म्हणजे काय, परमार्थ म्हणजे काय याच्या व्याख्या जाणून घ्यायच्या असतील तर आमच्याशी संपर्क साधा. आम्ही ते सर्व तुम्हाला कसं प्रॅक्टिकली अडॉप्ट करायचं आणि प्रॅक्टिकली आचरणात आणायचं हे समजावून सांगू. आणि त्यानुसार तुम्ही जर का वागलात तर तुम्ही श्रीमंत व्हाल की नाही व्हाल हा वेगळा वादाचा मुद्दा आहे, पण तुम्ही सुखी, समाधानी आणि शांत व्हाल हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण ह्या तीन गोष्टी अशा आहेत की त्या बाजारात पैसे टाकून विकत घेता येत नाही, ते तुम्हाला स्वतःलाच मिळवावं लागतं. तर त्याकरता कसे प्रयत्न करायचे, मी अष्टांग योग साधना याच्यावरही बोलतो. सरांना मी विनंती करेन की त्याच्यावर पण आपण एक पॉडकास्ट घेऊ.
येस, नक्कीच. तिसरा पॉडकास्ट मित्रांनो आपण त्याच्यावर घेऊया, अष्टांग
हा, अष्टांग योग साधना.
हा, चौथा पॉडकास्ट पण मी तुम्हाला सांगतो, निरोगी जीवनाची सूत्र ह्या विषयावर माझं एक पुस्तक आहे.
साधना, तर त्याच्यावर सर सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे.
ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज लोकांना हेल्थचे इतके प्रॉब्लेम आहेत आणि ते शारीरिक व मानसिक दोन्ही स्तरावर आहेत, तर त्याकरता पण आपण बोलू.
आणि पाचवा आणि शेवटचा जो पॉडकास्ट होणार आहे तर तो सरांचा पैशावर सर खूप चांगलं बोलता, पैशाला कसं जपावं, पैसा कसा कमवावा, पैशाला कसं चालवायचंय, पैशावर कसं प्रेम करायचंय, पैशाला कसं I love you म्हणायचंय, ह्या पैशावर एक जो आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर सर ते बोलणार आहेत.
हा हा
असे पाच पॉडकास्ट सरांचे लाईनअप मध्ये येणार आहेत.
हा ह्याच्या हे आत्ता जे बोलले ह्याच्याबद्दल एकच वाक्य मी सांगतो आणि मग कन्क्लूड करतो.
हम्म.
वॉरन बफे यांचं एक कोट आहे. लोक म्हणतात बघा तुम्हाला, पैसा काही सर्वस्व नाहीये किंवा पैसा म्हणजे जीवनात सगळं नाहीये, पैशाला काही तितकं महत्त्व नाहीये. तर वॉरन बफे असं म्हणतात की आधी तुम्ही बख्खळ पैसा मिळवून दाखवा आणि मग हे विधान करा.
<laughs> सही आहे.
तर मी सगळ्यांना तेवढंच सांगेन की आपण आधी बख्खळ पैसे मिळवू आणि मग सांगू की ठीक आहे, मी दुसऱ्या गोष्टी पण त्याच्याबरोबर करू शकतो. राम राम.
नितीनजी, अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे की पाच दिवसाच्या यशानंतर भले भले भारावून जातात आणि त्यांना पाय आपले जमिनीवर ठेवता येत नाही, पण पाच दिवसाच्या यशानंतर देखील तुमचे टोनही तोच आहे, बॉडी लँग्वेजही तेच आहे, पायही जमिनीवर आहे, तर याचं काय सिक्रेट आहे?
याचा सिक्रेट म्हणजे मी जसं भरपूर हे पाहिलं, अपयश पाहिलं, तसं मी यश पण आयुष्यात पुष्कळ बघितलंय.
पुष्कळ बघितले.
हा, म्हणजे बघितलं नाही असं नाहीये, पण हे आत्ताचं यश मिळालं मला निश्चितच आनंद झाला.
हम्म.
पण पुन्हा बघा, म्हणजे माझ्या पाठीशी पांडुरंग हा सातत्याने उभा असतो, परमेश्वर माझ्या पाठीशी आहे. एखादा तिकीट काढून गोव्याला गेला असता, आपण जसं मगाशी कॉफीवर चर्चा केली, किंवा तिकीट काढून कुठेतरी दुसऱ्या चांगल्या सिटीत गेला असता, शनिवार रविवार तिथं जाऊन ऐश केली असती.
हो, मगाशी कॉफी पिता पिता हो <laughs> शंभर टक्के आयुष केली असती.
पण मला माझ्या स्वगृही जायची इच्छा आधीच झाली होती हे घडण्याच्या आधी, आणि त्या स्वगृही जाण्याकरता माझी जी बहीण कोल्हापूर इथं स्थित आहे तिच्याशी माझं बोलणं झालं होतं आणि तिला मी सांगितलं होतं की दिवाळीला मी तुझ्याकडे येणार आहे.
कोल्हापूरला येतो. हा,
आणि कोल्हापूरला मी गेलो, ते माझं नेटिव्ह आहे, माझा जन्म कोल्हापूरचा आहे.
अच्छा,
कोल्हापूरला मी गेलो की अंबाबाईच्या पायावर डोकं ठेवणार आणि ज्योतिबाचं जाऊन दर्शन घेणार.
क्या बात, क्या बात,
हीच माझी ह्या यशाची परिणीती आहे असं मी म्हणेन. मला कुठेही गोव्याला जायचं नाही आणि बाकी काहीच करायचं नाहीये, पण मला ह्या दोघांच्या पाया पडायचंय.
क्या बात आहे. असा हा जबरदस्त आपला हा आजचा पॉडकास्ट झालेला आहे. म्हणजे आतापर्यंत खूप पॉडकास्ट झाले, पण जो आजचा जो पॉडकास्ट होता, जी एनर्जी होती, ज्या काही गोष्टी सरांनी सांगितल्या ते म्हणजे अनबिलिव्हेबल. एक सामान्य माणूस ते यशस्वी माणूस एवढं सगळं होऊन पण डाऊन टू अर्थ असे नितीनजी आपल्या कोच किरण पाटील पॉडकास्टला जॉईन झालेले आहेत. त्यांची आता सरांनी तर पाच सांगितले, मी तर म्हणतो अजून पुढे सिरीज चालावी अशी माझी अपेक्षा आहे नितीन सर, कारण परमेश्वरांनी तुम्हाला एक आध्यात्मिक स्पिरिच्युअल शक्ती या ठिकाणी दिलेली आहे. नितीनजी, तुमचं खूप मनापासून thank you very much. तुम्ही आज आलात आणि एकदम पॉवरफुल, जबरदस्त, एक्स्ट्रा ऑर्डिनरी आणि अनबिलिव्हेबल आजचा हा पॉडकास्ट झालेला जबरदस्त. नितीनजी, आजच्या संवादातून आम्हाला समजलं की ज्ञान, शिस्त आणि संतुलन हे तीनच घटक आपल्याला आर्थिक स्वातंत्र्याकडे नेतात. वेदांत मार्गदर्शक आणि नीट गो सेम गो अल्गो सिस्टम यांचं काम खरंच प्रेरणादायक आहे. जर तुम्हालाही स्टॉक मार्केटमध्ये योग्य दिशेचं मार्गदर्शन हवे असेल तर भेट द्या वेदांत मार्ग डॉट कॉमला किंवा संपर्क करा व्हॉट्सअपवर nine four double two three five three seven six nine वर. चला आजच्या एपिसोडचा शेवट करूया एक सुंदर वाक्याने. जीवनातील सर्व समस्यांचे समाधान, स्वार्थ आणि परमार्थ एकाच जागी. तर मित्रांनो, कोच किरण पाटील या पॉडकास्टमध्ये लवकरच आपण पुढच्या भागामध्ये नव्या व्यक्तिमत्वासह, नव्या विचारांसह, नवी गेस्टसह, नव्या एका दिवाळीनंतरच्या एक जबरदस्त अशा एनर्जीसह भेटूया. तोपर्यंत स्टे पॉझिटिव्ह, स्टे इन्व्हेस्टेड. त्याचप्रमाणे नवीन वर्षाची आपली सुरुवात होत आहे दोन हजार सव्वीस ची. तर हे नवीन वर्ष तुम्हाला दोन हजार सव्वीस देखील एक जबरदस्त असं आनंददायी, प्रेरणादायी आणि सगळ्यात महत्वाचं आर्थिक समृद्धीने भरभराटीचं जावो. भेटूया आपण पुढच्या भागात नवीन गेस्टसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमच्या स्वतःची, तुमच्या कुटुंबाची. धन्यवाद.